कुंकाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मंचवरील सर्वच मान्यवर आणि या शाळेचे, आपल्या जैतापूर जिल्हा परिषद शाळेचे सर्व शिक्षक वृंद, मी सर तुम्ही जसं सांगितलं की आज तुमचे मुलं सकाळच्या 4 वाजेपासून उठलेले आहेत आणि 4 वाजेपासून तर आता 7:15 झाले, तर 7:15 पर्यंत त्यांचा उत्साह जसाच्या तसा आहे. तर आज मी पण प्रजासत्ताक दिन होता त्याच्यामुळे सकाळीच उठले आणि सकाळी 6 वाजेपासून इथे माझा कार्यक्रमाला सुरुवात झाली. संभाजीनगरवरून निघाले आणि आता मधला जो वेळ होता 4 ते 5चा, तर असं वाटत होतं की आता घरी जावं आणि झोपून राहावं. ते दिवसभर थकलेली, परंतु जशी जैतापूरमध्ये आले आणि जसं तुमचं शाळा बघितली तर माझ्यात पण एवढा जोश आलाय की अजून मी 3-4 कार्यक्रम तरी अटेंड करू शकते, एवढा जोश तुम्हाला सगळ्यांना बघून माझ्यामध्ये आला. आजच्या या दिवशी आपल्या शिक्षकांसाठी जर काही म्हणायचं असेल तर मी आपल्या सर्वांना एकच म्हणेल की हँड्स अप, याच्या पलीकडे काहीच नाही. कारण अतिशय चांगलं स्कूल तुम्ही या ठिकाणी हे सजवलेलं आहे, हे केलेलं आहे, विद्यार्थ्यांना पण अतिशय चांगलं या ठिकाणी तुम्ही घडवलेलं आहे. आणि मलाही या ठिकाणी अभिमानाने सांगावंसं वाटतं की मी पण एक जिल्हा परिषदचीच विद्यार्थिनी आहे. कारण माझ्या आई वडील या मताचे होते की असं नव्हतं की ते आम्हाला मोठ्या स्कूलमध्ये टाकू शकत नव्हते किंवा बाहेरगावी कुठे शिकायला पाठवू शकत नव्हते, परंतु माझ्या आई वडिलांचं पहिल्यापासूनच एक म्हणणं होतं की जे संस्कार आपल्याला जिल्हा परिषद शाळेमध्ये दिले जातात ते संस्कार आपल्याला इतर कुठल्याही शाळेमध्ये मिळत नाही आणि त्या संस्कारामध्ये, जिल्हा परिषदच्या शाळेच्या संस्कारामध्येच आम्ही मोठे झालो. परंतु तुम्ही जे इथे बसलेले विद्यार्थी आहे, हे विद्यार्थी तुम्ही खूप नशीबवान आहेत. कारण आपल्या शाळेबद्दल असं सांगू नये, परंतु तुमच्यासारखे सर जर आम्हाला सगळ्यांना मिळाले असते तर नक्कीच आज आम्ही सुद्धा एक वेगळ्या उंचीवर त्या ठिकाणी असतो. कारण एवढं आहे, उंचीवर आहे असं म्हणता येणार नाही, परंतु सर जे हे तुम्ही आज या मुलांना देताय ते आमच्या काळात आम्हाला मिळालेलं नाही आणि त्या काळात नव्हत्या पण एवढ्या फॅसिलिटीज, त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा या सगळ्या गोष्टी मिळाल्या नाही. परंतु एवढ्या ग्रामीण भागामध्ये, एवढ्या खेड्यागावामध्ये तुम्ही अशा प्रकारची ही शाळा या ठिकाणी केली, त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून कौतुक करावं वाटेल. आणि आपल्या सर्व शिक्षकांना, मी एवढी मोठी नाहीये की मी आपल्याला काही सांगितलं पाहिजे, कारण शिक्षक हे शेवटी गुरु असतात आणि गुरुच्या पुढे माणूस किती जरी मोठा असला तर तो शेवटी त्यांचा गुरु असतो. फक्त मला एकच आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगायचंय की सर आपल्या शाळेची ऍडव्हर्टाइजमेंट या ठिकाणी झाली पाहिजे चांगल्या प्रकारे. कारण आज मी शाळेत आले म्हणून मला माहिती झालं की जैतापूरची शाळा अशी आहे, परंतु आपल्या तालुक्यातल्या प्रत्येक शाळेला, म्हणजे मला तरी असं वाटतं की आपला वाळूजवळ कोणतं गाव आहे तिथे सरपंच आहेत बघा, ते गाव आपण बघायला जातो, पाटोदा. पाटोदा जसं गाव आहे त्या पाटोदा गावाला दुरून दुरून लोक बघायला जातात की पाटोदा गाव कसं केलेलं आहे. तर तसं मला असं वाटतं की आपली जैतापूरची शाळा कशी केलेली असं प्रत्येक शाळेतले विद्यार्थी या ठिकाणी बघायला आले पाहिजे आणि ते जेव्हा इथे बघायला येतील तेव्हा आपण ह्या शाळेची त्या ठिकाणी ऍड करू. ऍड म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून, आजकाल हा जमाना सोशल मीडियावर चालणारा जमाना आहे, त्याच्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण याला अजून किती प्रसिद्धी देता येईल आणि तालुक्यामधून किती लोकांना माहिती होईल की अशी शाळा या ठिकाणी आपण सर्वांनी केली, तर आपण याचा जास्तीत जास्त सोशल मीडियावरती त्याची ऍड करून लोकांपर्यंत आपण या ठिकाणी पोहोचावा अशी विनंती मी आपल्या सर्वांना करते. कारण हा लाभ फक्त तुमच्या शाळेतल्याच विद्यार्थ्यांना नाही तर तालुक्यातल्या विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी झाला पाहिजे, हा याच्या मागचा हेतू असणार आहे. त्याच्यामुळे मी खरंच मनापासून या ठिकाणी सगळ्या शिक्षकांचं खूप खूप कौतुक करते. आणि शिक्षक जरी चांगले असले तरी विद्यार्थी पण तेवढेच ब्रिलियंट पाहिजे असतात. तर मला तरी असं वाटतं की तुम्हाला खूप नशीबवान आहे तुम्ही की विद्यार्थी पण तुम्हाला तसे मिळाले. आणि आजचं जे हे युग आहे, हे युग फार, हे जनरेशन जे आहे, हे जनरेशन तुम्ही त्यांना जेवढं द्याल तेवढं कमी पडण्यासारखं जनरेशन आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्यांना जेवढं दिलं तेवढं ते या ठिकाणी घेऊ शकता.
एकच मिनिटाचा व्हिडिओ.
त्याच्यामुळे या शाळेचे विद्यार्थी पण एक जसं जसं तुम्ही त्यांना देताय तशी तशी कृती करून ते आपल्या आपल्या स्तरावरती आपलं नाव या ठिकाणी रोशन करताय.
एक नाही, पहिले मध्ये कट झालता.
मी खऱ्या अर्थाने नेहा मला गेल्या 8 दिवसापासून मेसेज करते की ताई हळदी कुंकाला कधी येणार, ताई हळदी कुंकाला कधी येणार. मला असं वाटलं की मंदिरात कार्यक्रम असेल, आपल्याला हळदी कुंकाला जायचं, हळदी कुंकू घेऊन यायचं असं वाटलं होतं. परंतु खूप मोठ्या स्वरूपामध्ये आपण सगळ्यांनी या ठिकाणी हा हळदी कुंकाचा कार्यक्रम केला, त्याबद्दल मी सर्व महिलांचे आभार मानते. आणि सगळ्यात जास्त जर कुणी ऍक्टिव्ह असं वाटलं असेल तर तुमच्या ज्या माता पालक आहेत त्यांना पण खरंच खूप एका चढी एक येत आहे एकदम. आणि त्यांचा उत्साह बघून शिक्षकांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा उत्साह येत असेल की आपण कुणी करणारं असलं तर मग आपण त्यांना थोडंसं पुश केलं तर ते पुढे जातात, त्यातला हा प्रकार आहे. त्याच्यामुळे खूप छान. आणि सगळ्या शिक्षकांमध्ये एकच आमच्या महिला भगिनी या ठिकाणी आहेत.
तस नको करू रे. खाली कर, खाली कर, खाली कर,
तर म्हणतात ना, एक नारी सबसे भारी. जशी मी निवडून आले होते तर एक स्लोगन लोकांनी माझ्या मागे लावला होता की एक नारी सबसे भारी.
खाली कर, खाली कर, कर खाली. असं वरती घे थोडं बस.
तर तसं मॅडम मी तुमच्याबद्दल या ठिकाणी शाळेच्या माध्यमातून एक स्लोगन लावते की एक नारी सबसे भारी. त्याच्यामुळे ही शाळा या ठिकाणी निश्चितच एक चांगल्या याच्यावरती आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देईल. असेच कार्यक्रम आपण घेत राहू. काही शाळेच्या आपल्या तुमच्या सगळ्यांच्या मागण्या आहे की आपल्या क्लासरूम मध्ये प्रत्येकी एक LED आपल्याला या ठिकाणी पाहिजे आणि अजून ॲरो RO filter पाहिजे. तर मला RO फिल्टरचं तुम्ही आमदार नसताना जरी सांगितलं असतं तर मी या शाळेला RO filter दिलं असतं आणि LEDचं पण. तर लवकरात लवकर तुमच्या शाळेमध्ये ह्या दोन्ही गोष्टी या ठिकाणी पोहोचून जातील. अजून आपण या शाळेसाठी काय केलं पाहिजे ते सर आपण मला सांगा, कारण आपल्या शाळेचा हा जो समोरचा स्पेस आहे तो आपण थोडासा या ठिकाणी मॉडर्न करूया, थोडासा चेंज करूया. तर
विज्ञानचे ओपन प्रयोग येणार आहे.
येणार आहे.
एका बाजूला येणार आहे ही जागा.
आपल्याला याच्यामध्ये काय डेव्हलप करता येईल त्या सूचना या ठिकाणी मला करा, कारण मी जेव्हापासून आमदार झाले तुमच्या शाळेचे एक हे द्या की तुम्हाला काय काय कोणत्या कोणत्या गोष्टी तालुक्याचे आमदार म्हणून या ठिकाणी मी तुमच्या शाळेत सहली सुद्धा पाठवणार आहे सर, की मी माझ्या स्तरावरती कुठे कोणत्या कोणत्या शाळेला आदेश द्यायचे. तर आपण अगोदर हे जेव्हा